Audio Jungle. Audio Jungle.
निमणी येथे ग्रामसभेने अभियानाचा शुभारंभ संपन्न. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील या होत्या. सुरुवातीला राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन पदाधिकाऱ्यांनी केले. किरण जाधव यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. विविध विकास कामांचा आढावा सभेसमोर मांडला. उपस्थित ग्रामस्थांनी ग्रामविकास कर्तव्य सप्ताहाची प्रेरणादायी प्रतिज्ञा व स्वच्छता शपथ घेतली. माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी अभियानाच्या माहिती दिली. यावेळी राजाराम कारंडे, विस्तार अधिकारी सचिन कोळी, सहाय्यक कृषी अधिकारी उत्तम खरमाटे, पशुधन पर्यवेक्षक घाटगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर विनंती मानकर यांनी आपापल्या विभागाची माहिती दिली. यावेळी उपसरपंच राजेंद्र घोडके, सर्व सदस्य सदस्या Annasaheb Chougale, Shivgonda Patil, Shivaji Rajmane, P D Gurav, chairman R R Patil, Balasaheb Patil, Satish Patil, मुख्याध्यापिका सौ कमल वायदंडे, सौ दीपाली सावंत. आभार आप्पासाहेब पाटील यांनी मानले.
पण माझी सगळ्यांना विनंती राहील की मनुष्य जन्म आपण घेतलेला आहे, एका जातीमध्ये एका धर्मामध्ये आपले सगळ्यांचे पूर्वज एकत्रित नांदलेले आहेत. जसं आपण एकत्र नांदतो तसं शेवटी सुद्धा एकत्र त्यामध्ये आणण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आपण करू. लगेच ही संकल्पना किंवा या गोष्टी रुचत नाहीत, कारण रूढी परंपरेने आलेल्या काही गोष्टी त्या आपण मोडून काढता येत नाही किंवा त्यानुसार आपल्याला जावं लागतं. हळूहळू ही सुद्धा पद्धत बदलत जाईल कालांतरानं, कारण त्यासाठी लागणारा जो वेळ, पैसा, खर्च.
Audio Jungle.